नमस्कार. आज आपण लातूर या ठिकाणी नीटच्या परीक्षेसाठी या ठिकाणी दयानंद महाविद्यालय या ठिकाणी उपलब्ध होत. आपल्यासोबत बोलण्यासाठी मुरुड अकोल्याचे API sir श्रीयुत नागरगोजे आहेत. आपण त्यांना विचारू. सर, या ठिकाणी आज विद्यार्थ्यांचा एवढा महत्वपूर्ण परीक्षेचा दिवस आहे आणि आपले हा बंदोबस्त पाहून आपण काय सांगाल सर?
बंदोबस्त एकदम व्यवस्थित नियोजन लावलेलं होतं आणि बंदोबस्त रास्त झालेला आहे. परीक्षा व्यवस्थित पार पडलेली आहे. कुठला काही अनर्थ नाही.
आणि त्याचबरोबर एवढे विद्यार्थ्यांची मेहनत पाहता, पालकांची एवढी मेहनत पाहता, एवढं मोठं ऊन आहे सर आणि हा आजचा दिवस सगळ्यांसाठी महत्वपूर्ण आहे. याबद्दल आपण काय सांगाल आणि आपल्या डिपार्टमेंट मार्फत आपण काय सुव्यवस्था विद्यार्थ्यांसाठी असेल, पालकांसाठी असेल, काय केली होती सर?
हा, विद्यार्थ्यांसाठी, पालकासाठी आम्ही वाहतुकीचं नियोजन व्यवस्थित लावलं होतं, कारण एवढा मोठा मॉब परीक्षेच्या निमित्ताने विद्यार्थी व पालक आल्यामुळे मध्ये परीक्षेच्या सेंटरमध्ये बी व्यवस्थित बंदोबस्त लावलं होतं. बाहेर सिटीमध्ये बी ट्रॅफिक होऊ नये, ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून आम्ही व्यवस्थित लावलेली आहे व्यवस्था.
आणि आपण पाहत असाल, या लातूरचे नाव लौकिक करण्यासाठी सगळ्यात महत्वाचा भाग म्हणजे पोलीस डिपार्टमेंट असतो आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी एवढी खूप आटोकाट मेहनत करून आजचा दिवस हा संपूर्ण पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हा महत्वाचा होता आणि हा दिवस आज संपन्न करण्यासाठी विशेषतः पोलीस प्रशासनाचे माझ्या भारतीय जनमत न्यूज चॅनल तर्फे मी यांचे अभिनंदन व्यक्त करतो. आणि या संपूर्ण न्यूजसाठी अनिल केळे, भारतीय जनमत न्यूज, लातूर. धन्यवाद.